आज माघ शुद्ध एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असताना आजचा सोहळा हा आपण पाहू शकतो. विठ्ठलाचं प्रसन्न रूप, त्याबरोबर फुलांची केलेली सजावट, साधारण पाच ते सहा टन फुलं लागलेली आहेत. या फुलांच्या सजावटीबरोबर विठ्ठलाचे रूप एकदम न्हाळून दिसत आहे. साधारण सहा किलोमीटर रांग गेलेले, तीन ते चार लाख भाविक पंढरपुरात दाखल झालेले आहेत या सोहळ्यासाठी. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकतो विठ्ठलाच्या समोर भाविकांची गर्दी. हे सगळी स सजावट वगैरे फुलांची आपले भक्त सचिन चव्हाण यांनी केलेलं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की या फुलाच्या सजावटीबद्दल त्यांना काय काय वाटतं.
आपण ही सजावट कमीत कमी माझा अंदाज सहा सात वर्ष झालं करीत आहे. दरवर दरवेळेस आपण काहीतरी वेगळं करायचं, पांडुरंगाच्या दारात आपल्याला सेवा करण्याची संधी मिळते, त्यानिमित्त काहीतरी वेगळं करायचं म्हणून अशी दरबारी वेगवेगळी आपण स सजावट करतो. यावेळेस मोरांची आपण सजावट केलेली आहे. झेंडू, कामिनी, शेवंती अशा वेगवेगळ्या फुलांचा वापर करून आपण ही सजावट केलेली आहे.
आजचा हा माघी सोहळा पंढरपुरात संपन्न होत आहे. पंढरपुरातून news nine Marathi, Jagdish Dange, Pandharpur.